हाय गाईस, मी प्रिशा. आज माझा फर्स्ट ब्लॉग आहे. आम्ही आज देवाला जाणार आहे. मी तयार होते. मग तिथं सगळं गेल्यावर तिथं तिथं गेल्यावर मग तुम्हाला मी सगळं दाखवते. हाय गाईस, आम्ही निघाला आहे देवाला सारून. तिथं जायला लय खूप उशीर झाला आहे. घरून निघायलाच खूप उशीर झाला आहे. आम्ही हुमनाबादला पोचला आहोत. हे हुमनाबादचं हे आहे, हुमनाबादचं चौक आहे. आम्ही पोचला तिथं आमच्या देवाजवळ हुमनाबादवर वीरभद्रेश्वरचं मंदिर, ही कुलदैवत आहे. आम्ही दर्शनाला आलो आहोत. आता आम्ही दर्शनासाठी मध्ये जात आहोत. इथं कल्याण मंडप आहे, खूप मोठं कल्याण मंडप आहे. ही देवाचा मधला भाग आहे. इथं आरती चालू आहे, आम्ही आरती करत आहोत.
इथं हुमनाबादमध्ये माणिक प्रभूचं मंदिर आहे, तिथं गेलं आहात. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही कधी आलात हुमनाबादला तरी तर एकदा नक्की या. आता आम्ही इथून संगदेवाला निघालो. गाडीमध्ये किती एन्जॉय करत आहे. हे आहे संगादेव. इथं संगादेवाचं मंदिर आहे. घाले लोटांगण वळीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगिन आनंद पूजन बाबेल.
आम्ही आता दर्शन घेऊन गावाकडे निघालो आहोत. पाऊस खूप मोठा आहे. हो, काही उदगीर आहे. उदगीर मध्ये किती पाणी साचलं आहे. काल आम्हाला देवाहून यायला खूप उशीर झाला. पाऊस बी लई खूप होता, त्याच्यामुळं मी बी व्हिडिओ काय बनवायला नाही. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.